त्यांनी जर 3 किलो मटण खाल्लं, चिकन खाल्लं तर त्याला एक महिना आपल्याकडे 3 टाइम चिकन खायला भेटेल.
3 किलो, हा,
आणि शेवटला त्याला
मसाल्यातला हा रस्सा बघू शकता मित्रांनो. चव मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं फूड ब्लॉगच्या या विशेष भागामध्ये. तर मित्रांनो, सध्या आपण आहोत हॉटेल शिवसाई. तर मित्रांनो, हे जे शिवसाई हॉटेल आहे तर कुठं आहे? तर हे आहे नवगण राजुरी खरवंडी, जो की 361चा जो राष्ट्रीय महामार्ग आहे या ठिकाणी हे हॉटेल आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं ढवारा थाळी, मटन थाळी, कंदुरी मटन वगैरे असे ट्रेंड चालू आहे. तर आपल्या नवगण राजुरी जो खरवंडी महामार्ग आहे इथं एक शिवसाई हॉटेल आहे. तर इथं चिकन थाळी एकदम भारी भेटते. आपण ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी. तर आज आपण इथलं चिकन थाळीचं जे म्हणजे टेस्ट आहे ती पाहणार आहोत. जी चिकन थाळी आहे ती अनलिमिटेड आहे मित्रांनो. आपण पाहिलं चिकन थाळीमध्ये तुम्ही किती चिकन खा, पोट भरून खा, किती खा चिकन खा. त्यामध्ये तुम्ही चिकनमध्ये तुम्हाला सूपमध्ये भेटतं, चिकनमध्ये अजून तुम्हाला फ्रायमध्ये चिकन भेटणार आणि उकडमध्ये चिकन भेटणार, भाजीमध्ये चिकन भेटणार. एकदम जबरदस्त इथली टेस्ट आहे मित्रांनो. तिकडचा हॉटेलचा जो किचन मधला स्वाद सध्या इथं घुमत आहे आणि एकदम अशी आतुरता आहे की ती थाळी कशी असणार आहे. तर चला आपण पाहूया ही हॉटेल शिवसाईची चिकन थाळी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. आपला परिचय सांगा आपल्या प्रेक्षकांना.
अमोल सदाशिव भस्मारे.
बर, तर आपल्या हॉटेलचं नाव काय म्हणले?
हॉटेलचं नाव शिवसाई.
बर.
आपलं राजुरी खरवंडी रोड, राष्ट्रीय महामार्ग 361.
बर, हा,
तर खालापुरी आणि जामच्या शिवार आपलं हॉटेल.
बर, तर जी आपलं हॉटेल आहे तर बऱ्याचशा हॉटेलची तुमच्या चर्चा ऐकलेली, शिवशाही जी आहे तुमचं हॉटेल शिवसाई, तर तुमच्याकडं चिकन थाळी अनलिमिटेड म्हणून सुरू झालेली.
हो.
काय सांगता चिकन थाळी तुमच्याकडे कसं अनलिमिटेड काय पद्धत आहे?
आमच्याकडे चिकन थाळीचं असं आहे, तुम्ही खाताल तेवढं चिकन तुम्हाला मिळेल. सूपमध्ये मिळेल, भाजीमध्ये, फ्रायमध्ये, राईस लागेल तेवढं भेटेल, रोटी लागेल तेवढं भेटेल, सगळं अनलिमिटेड आहे.
हा, हा, बर, हा, हा, सगळं अनलिमिटेड.
हो.
बर, तर आपलं जे हॉटेल आहे तर हॉटेल व्यवसाय तुम्ही किती वर्षापासून अनुभव आहे तुमचा?
5 वर्षाचा अनुभव माझा. मी स्वतः पण इथं सगळं.
सगळं आचारी काम तुम्ही स्वतः का?
हो. स्वतः करतो.
बर, तर आपल्याकडं त्या व्यतिरिक्त काय भेटतं अजून दुसरं?
त्या व्यतिरिक्त आपल्याकडे हे ना चिकन मध्ये 65 बनवतो आपण.
बर,
चिकन मध्ये चिकन फ्राय देतो बाहेरून जर आणला कोणी तर.
बर,
चिकन रोस्ट.
हा, चिकन मधले सगळे पदार्थ तुमच्याकडे भेटतात?
हो.
मच्छी वगैरे तसं काही?
मच्छी जर बाहेरून आणली तर आपण मच्छी फ्राय, मच्छी रोस्ट, मच्छी भाजी, सूप मध्ये मच्छी एकदम व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे बनवतो.
बर. तर सध्या आपण पाहतोय की सध्या महाराष्ट्रामध्ये एक ट्रेंड सुरू आहे, तुम्ही ऐकलं असेल किंवा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, ढवारा मटन थाळी नाही का, कंदुरी मटन अनलिमिटेड 250 रुपयाला, Tiranga hotel, hotel Bhagyashree, hotel new Rajveer Tembhurni, असे भरपूर हॉटेल सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ आहे. प्रत्येक हॉटेलवाले व्यावसायिक आपल्या पद्धतीने आपली जाहिरात चालू केली. तर तुमचं जे हॉटेल आहे, मी पण ऐकलंय, आता आपण इथं आलो, तिथं जर बघितलं तर पूर्णपणे असं चिकन भरलेलं आहे. इथं बघा प्रेक्षकांनो, इथं तुम्हाला चिकनचं हे एवढं मोठं हे असं भरलेलं आहे, जवळपास 1 किलो भरच्या पुढे चिकन असेल. तर हे चिकन आणि इकडे जर तुम्ही बघितली तर ही चिकन थाळी तुम्ही बघू शकता. चिकन थाळीमध्ये इथं तुम्हाला म्हणजे जे चिकन आहे आळणीमध्ये सूपमध्ये चिकन आहे. इथं तंदूर रोटी तुम्ही जर पाहिलं, तंदूर रोटी आहे इथं, हे बघा मित्रांनो तंदूर रोटी. आणि इथं फ्रायमध्ये चिकन आहे, हे बघा फ्रायमध्ये चिकन आहे. आणि हे कांदा लिंबू. आणि हे जर तुम्ही बघितलं, हे बघा मित्रांनो काय आहे, चिकन नुसतं पाहूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर ही जी तुम्ही चिकन थाळी बनवली, ह्याची प्राइस किती म्हणले?
फक्त 300 रुपये.
फक्त 300. बरं, तुमच्या डोक्यामध्ये असा कसा प्लॅन आला की 300 रुपयामध्ये हे ताट, ही भाजी, हे इतकं मोठं, आणि एखादा जर खदाडा आला तर कसं मग कसं करणार?
त्यांनी जर 3 किलो मटण खाल्लं, चिकन खाल्लं तर त्याला एक महिना आपल्याकडे 3 टाइम चिकन खायला भेटेल.
3 किलो, हा,
आणि शेवटला त्याला म्हणून तसा ड्रेस भेटेल.
म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीने जर हे चिकन तुमचे जे आहे तर 3 किलो चिकन जर खाल्लं त्यांनी तर एक महिनाभर त्यांना तुमच्याकडून चिकन जेवण म्हणजे कंटिन्यू महिनाभर फ्री, सकाळ संध्याकाळ दुपार कधी या, आणि शेवटला एक मनपसंतवर बघा प्रेक्षकांना हो, खवय्यांना हो, ज्यांना नॉनव्हेज आवडतंय, आहे का एखादा चॅलेंज?
खाल्लं, हा, चिकन फ्री, जेवण चिकन कंटिन्यू महिनाभर फ्री, कधी या, ड्रेस फ्री.
बकासूर आहे जो की एनजीओ अण्णा म्हणून ओळख आहे त्याची. जर अण्णांना जर व्हिडिओ जर आता जर पाहत असतील किंवा जर पाहितला असेल तर इथं या, चिकन थाळी तुमची 300 रुपयाला इथं चिकन थाळी, शिवसाई हॉटेल आहे, 300 रुपयामध्ये ही चिकन थाळी अनलिमिटेड आहे. चिकन तुम्ही बघितलं तर किती चिकन खा उकड, किती भाजीमध्ये खा, ह्यामध्ये खा, कशामध्ये बी तुम्ही अनलिमिटेड 300 रुपयामध्ये ही थाळी आहे. आणि समजा एखाद्या व्यक्तीने जर हे चिकन 3 किलो म्हणजे खाल्लं, 3 किलो त्याचं सांगितलं त्यांनी लिमिट, 3 किलो जर चिकन जर खाल्लं त्यांनी तर त्याला महिनाभर त्यांच्याकडे जेवण फ्री, सकाळ संध्याकाळ दुपार 24 घंटे तुम्ही कवा या जेवण करून जा. आणि पुन्हा शेवटला तुम्हाला एक मनपसंत तुमच्या ड्रेस भेटणार आहे. बरं, काय सांगता, तुमच्या डोक्यामध्ये कशी संकल्पना आली की आपण चिकन थाळी सुरू करावी?
आता सगळीकडे ट्रेंड चालू ना, कोणी 250 रुपये देतोय, कोणी 200 देतोय, कोणी 300 देतोय, पण त्यांच्याकडे लिमिट आहे, पीसचं लिमिट आहे.
हा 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 लिमिट आहे. हा बरोबर आहे.
मटन जरी असेल बोकडं तर त्याचं पीसचं लिमिट आहे.
हा हा
आपल्याकडे चिकनचं लिमिट नाही.
तुम्ही 300 रुपये, फक्त 300 रुपयात कितीही खाऊ शकता.
किती खाऊ शकता?
कितीही खाऊ शकता.
बरं, आता एक अजून एक महत्वाचं, 300 रुपयाला चिकन थाळी म्हणजे बऱ्याचशा लोकांचा एक हे असतो. समजा कसं आहे, आता चिकन थाळी तुम्ही 300 रुपये त्याची किंमत ठेवली, 300 रुपयामध्ये अनलिमिटेड ठेवलं. आता हे एवढं तवली भरून जवळपास किलोच्या पुढं यामध्ये चिकन आहे आणि एक परात भरून जसं की कंदुरीला मटण असतं तसं यामध्ये चिकन भरलेलं आहे, रस्सा भरलेला आहे. एवढी इथं तुमची ही थाळी सजलेली. आता एक व्यक्ती 300 रुपयामध्ये खाऊ शकतो का किती खाऊ शकते, कसं?
फक्त एक व्यक्ती.
एका व्यक्तीने काय खायचं खा?
किती खा, 5 किलो खाल्लं तरी द्यायला तयार आहे मी 300 रुपये.
300 रुपयात?
हो, 10 किलो खाऊ द्या एक व्यक्तीने तरी द्यायला तयार आहे.
बरं, एखादा बकासूर जर आला आणि त्याने जर
त्याला 50 किलो द्यायला तयार, 100, 1 क्विंटल द्यायला तयार आहे, फक्त खाल्लं पाहिजे.
<laughs>
ताटामध्ये जर शिल्लक राहिलं तर 300 रुपये थाळीचे 900 रुपये घेणार.
खायचं फक्त?
फक्त खायचं, ताटामध्ये कुठल्याही वस्तू शिल्लक ठेवायची नाही.
मागितलं तेवढं तुम्ही देणार?
आम्ही द्यायला तयार आहे.
आणि तुमच्याकडं म्हणजे हे जे भाजीमध्ये देता का फ्राय मध्ये देता, म्हणजे कसं?
तुम्ही मागता त्याच्यामध्ये देणार आम्ही. सुरुवातीला आम्ही फक्त जशी थाळी लावली तसं देणार. त्याच्यानंतर तुम्ही मागलेत ना सूप मध्ये द्या, सूप मध्ये देणार आम्ही लागलं तेवढं 1 किलो, 2 किलो.
म्हणजे एखाद्या आता एखाद्या व्यक्तीला समजा असं फ्राय आवडले, हे तुम्ही फ्राय बनवलं, काही काही लोकांना फ्राय आवडतं.
भाजीमध्ये म्हणलं तर भाजीमध्ये देणार 1 किलो, 2 किलो. फक्त अगोदर काय करणार आम्ही, भाजीतलं देणार, फ्राय मधलं देणार, सूप मधलं देणार, दोन रोट्या देणार, तीन रोट्या देणार, राईस देणार. एवढं खाल्ल्याच नंतर त्यांनी फक्त थाळीमध्ये मागू द्या, 1 किलो देणार. फक्त ह्याच्यामध्ये सूप मध्ये मागू द्या, 1 किलो पाहिजे, 1 किलो देणार. भाजीमध्ये मला घेतलं, 1 किलो पाहिजे, 1 किलो खायला पाहिजे.
फक्त त्यांनी खायला पाहिजे.
जर ताटात ठेवलं तर आमच्याकडे दंड आहे 900 रुपये.
बघा मित्रांनो, तुम्हाला समजा एखादा ज्यांना नॉनव्हेज आवडतं, काही ठिकाणी आपण गेलो 250 रुपयामध्ये काही लोकांचं पोट भरत नाही, त्यांना जास्त लागतं. 250 रुपयामध्ये तुम्हाला फक्त लिमिट असतं, जेवढं थाळीमध्ये तेवढंच तुम्हाला खायला भेटतं. इथं तसं नाही. तुम्ही समजा हे संपिलं थाळीमधलं आणि तुम्हाला वाटलं अजून खायचंय, नुसती उकड आणा, नुसती उकड भेटन. तुम्ही म्हणले फ्राय मध्ये आणा, फ्राय मध्ये भेटन. तुम्ही म्हणले सूप मध्ये आणा, सूप मध्ये भेटन. तुम्ही म्हणले रशामध्ये आणा, रशामध्ये भेटन. तुम्ही नुसतं त्यांना ऑर्डर द्यायची, आणा, फक्त खायचं. थाळीमध्ये शिल्लक काही ठेवायचं नाही. तुम्ही जर थाळीमध्ये जर शिल्लक ठेवलं तर त्यांच्याकडे 900 रुपये दंड आहे. आणि हा मित्रांनो, इथं जर बघितलं तर लिमिट कसलंही नाही, तुम्ही कितीही मागा, कितीही खा. आता तुम्ही सांगितलं की 300 रुपयाला थाळी आणि एखाद्याने समजा थाळीमध्ये काही शिल्लक ठेवलं, समजा खरकाट वगैरे ठेवलं, तर तुम्ही सांगितलं 900 रुपये दंड आहे त्याला. असा दंड ठेवल्याच्या नंतर लोकांना थोडं एक शंका निर्माण होते की 900 रुपये दंड का बरं?
बरं, माझा अनुभव म्हणजे 2 महिने झालं थाळी चालू आहे. काय लोक काय करतात, इथं कुत्रे असतात बाहेर, पिशवीत भरणार, बाजूला ठेवणार, खिशात ठेवणार आणि ते बाहेर नेऊन टाकणार. फक्त आम्हाला परेशान करणार, द्या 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 द्या.
300ला ठेवली होय, ह्याचं बघूच.
बघू याचं काय करायचं. पण माझं असं म्हणणं आहे, त्या व्यक्तीने प्रामाणिकपणे खावा. मी त्याला कितीही पण चिकन द्यायला तयार आहे.
किती पण?
किती पण. माझं जर झालं खाली टाकलंय किंवा फेकलंय खिडकीमधून, तर मी त्याचे 900 रुपये त्यामुळे हो.
असं आहे का? बर.
तर मित्रांनो, पहा की त्यांच्याकडे जी 300 रुपयाला थाळी आहे, चिकन थाळी अनलिमिटेड मध्ये 300 रुपयाला ही जी थाळी आहे, इथं तुम्ही पाहितलं, आपण सुरुवातीपासून पाहतोय. चिकनचे पीस बघा मित्रांनो, हे अनलिमिटेड चिकन आहे. काय आहे? चिकन आहे. 300 रुपयाला कोण देऊ शकतं? हे किलोच्या पुढे नाही. हे बघा ना, हे बघा काय आहे, पीस आहेत ना नुसते, किती खा ना. हे बघा, हे पण काय आहे, हे राईस आहे. आणि हे तुम्ही बघा, एक, दोन, तीन, ह्यामध्ये तर अनलिमिटेड आहे, त्यामुळे काय मोजायची काही गरज नाही. आणि शर्वा बघा, ही 300 रुपयाची जी थाळी आहे, ही 300 रुपयाची थाळी तुम्ही जर खाता असताना, तुम्ही जर त्यांना परेशान करत असताना, उगा आणा, मग इकडे त्यांनी सांगितलंय कुत्र्याला लोक टाकतात, काही लोक कॅरी बॅग मध्ये भरून नेतात, तर तुम्ही इथं खाण्यासाठी 300 रुपयाला, 300 रुपयामध्ये एक व्यक्ती ज्यांना काही समजा काही ठिकाणी हॉटेलमध्ये गेल्याचे पोट भरत नाही, तर तुम्ही पोट भरून किती खाना, तुम्हाला लिमिटच नाही मित्रांनो. आणि फक्त शिल्लक ठेवायचं नाही, त्याला 900 रुपये दंड आहे. आणि जो व्यक्ती ही थाळी म्हणजे 3 किलोच्या जवळपास खाईन, 3 किलो जर चिकन तिकून मोजून आणलं आणि त्यांनी जर ही चॅलेंज जर स्वीकारली, खाल्लं, तर एक महिनाभर ह्या हॉटेलवर यायचं आणि जेवून जायचं. महिनाभरात पूर्ण महिना इथं जेवायला मित्रांनो. आता ही जी थाळी आहे, आपण आता या थाळीची थोडी टेस्ट पाहूया. इथं हे जे शर्वा दिसतोय, तर हे शर्वा आपण पाहूया कसा आहे. हे सगळं हे बघा मित्रांनो, इथं अलीकडे या थोडं. हे बघा चिकन कसं आहे, एकदम सुटसुटीत तुम्हाला चिकन दिसतंय. हे एकदम असं सुटसुटीत कुठलं बी, हे बघा, म्हणजे एकदम असं जबरदस्त हे चिकन आहे. आपण थोड्या वेळाने ही थाळी टेस्ट करणार आहोत. अजून त्यांच्याकडून इथली माहिती पाहूया. सर, काय सांगता की तुमच्याकडं इथं दुसरी एक थाळी लावलेली आहे.
ही व्हेज थाळी आपल्याकडे.
व्हेज थाळी, ह्याचं काय आहे?
250ला व्हेज थाळी. त्याच्यामध्ये पण अनलिमिटेड भाजी, अनलिमिटेड दाल राईस, रोटी, एक पापड आहे, सोयाबीन रोस्ट आहे.
250 रुपयामध्ये अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
त्याच्यामध्ये काय सिस्टम आहे अनलिमिटेडची?
राईस, रोटी आणि भाजी अनलिमिटेड आहे.
आणि परत बी तुम्ही ह्यासारखंच?
हो, किती पण देऊ शकतो.
किती पण?
किती पण देऊ शकतो.
बर.
फक्त रोस्ट आणि पापड मिळणार नाही.
मग बाकीचं सगळं भेटणार?
हा, बाकी तुम्हाला भाजी भेटणार, दाल राईस भेटणार, रोटी भेटणार. किती खाल्लं तरी व्हेज थाळीमध्ये.
किती खाल्लं तर. बर. आणि तुमच्याकडं समजा इतर आता ह्या थाळी व्यतिरिक्त काय काय भेटतं, जे की व्हेज मध्ये असेल, नॉन व्हेज मध्ये असेल?
व्हेज मध्ये आपल्याकडं पनीर मसाला आहे, पनीर टिक्का आहे, मिक्स व्हेज आहे, व्हेज कोल्हापुरी, व्हेज मराठा आहे, व्हेज पटियाला आहे, पनीर कढई आहे, व्हेज कढई आहे, व्हेज तुफानी, पनीर तुफानी, व्हेज मंचुरियन, गोबी मंचुरियन,
म्हणजे व्हेज मधल्या सगळं.
सोयाबीन चिल्ली, पनीर चिल्ली, पनीर भुर्जी. आपल्याकडे एवढे आयटम भेटतात.
बर. आता सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा आहे.
कारण आपण जे आयटम म्हणतो ते आपल्या इथं 15-20 किलोमीटर मध्ये कोणी बनत नाही.
हा हा म्हणजे व्हेज मधले एवढे दुसऱ्या हॉटेलमध्ये भेटत तुमच्याकडे भेटते?
व्हेज मधले. नाही भेटत. हो.
आणि त्याच्यामुळं समजा लोकांची गर्दी वगैरे.
व्हेज तुफानी पण आहे आपल्याकडे, व्हेज तुफानी आहे.
व्हेज तुफानीमध्ये काय असतंय?
व्हेज तुफानीमध्ये मिक्स व्हेजचं सामान असतंय.
हा, तरी काय मिक्स व्हेज म्हणजे नेमकं काय?
पनीर असतंय. त्यात बीन्स, गाजर, आणखीन फुलगोबी.
व्हेज म्हणजे व्हेज मधले सगळं त्यामध्ये येतं आणि बर, आता तुम्ही सांगितलं बोलता बोलता की तुमचं खालापुरी, आरवी हे जे गाव आहेत इकडची जे खवय्ये आहेत खाण्यासाठी गर्दी करत असतात, आवडीने येतात.
व्हेजचे सगळं आयटम त्याच्यामध्ये. हो.
तुम्ही बोलता बोलता एक किस्सा सांगितला की बाहेरून लोक तुम्हाला कॉल करून पण
कॉल करतात ना.
कसं कॉल करून काय म्हणले?
थाळी आहे शिल्लक, थाळी शिल्लक नसली तर मग आम्ही घेऊन येतो, पण आम्हाला तुमच्याकडे जेवायची. गर्दी असली तरी आम्ही तुमच्याकडे जेवायचं.
वेटिंग वर बसतात लोक?
हो.
आणि
माझ्याकडं पहिल्यापासून वेटिंगवर लोक आहेत.
बर, पार्सल सुविधा वगैरे आपल्याकडे?
पार्सल सुद्धा आहे ना.
कसं पार्सल सुविधाचं कसं असतं?
पार्सल आता जे मागतील ते पार्सल भेटेल.
म्हणजे एक्स्ट्रा चार्ज वगैरे काही नाही त्याचा?
नाही, पार्सल आपण पोच करत नाहीत, घेऊन घेऊन जातात.
म्हणजे इथून घेऊन जायचं?
हो.
बर.
आणि जवळपास पार्सलला व्हेज भाजी आहेत ना, ते जवळपास आपल्याकडून सगळे घेऊन जातात.
म्हणजे घरगुती खायला?
घरगुती खायला, घरी खायचं तर सगळं आपल्याकडून.
बर, आता तुमच्याकडे ही जी चिकन थाळी आहे हे जर तुम्ही सांगितलं तर ही चिकन थाळी तुम्ही किती दिवसापासून सुरुवात केलेली?
2 महिने झाले.
2 महिने झाले.
हो.
2 महिन्यापासून प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
50 किलोच्या आसपास चिकन जाते.
50 किलो?
हो.
बर, आणि समजा आता तुम्ही सांगितलं की 3 किलो खाल्ल्याच्या नंतर जे तुमची स्कीम आहे तसं कुणी एखादा आला का चॅलेंज घ्यायला तुमचं?
नाही, चॅलेंज घ्यायला नाही आला.
मग तुम्ही असं आवाहन करू शकता का?
हो.
सांगा, काय सांगता?
3 किलो चिकन खाना खायचं आणि एक महिनाभर चिकन खायला फ्री आणि शेवटला एक ड्रेस मिळेल.
बर, बघा कुणी जर असन तर या हॉटेल जे शिवसाई आहे, जे की खरवंडी नवगण राजुरी मार्गावरती जे जांब खलापुरी गाव आहे त्या गावाच्या लगत हे हॉटेल आहे. इथं तुम्ही या, ही थाळी टेस्ट करा, खा. कुणी जर एखादा खवया पट्ट्या असेल पट्टीतला खाणारा तर नक्कीच ही थाळी संपा आणि संपून त्यांचं जे आहे महिनाभर जेवण फ्री, तर तुम्ही हे जेवण करू शकता, इथं येऊ शकता. आणि आपल्या हॉटेलचा टायमिंग कसा असतो?
सकाळी 11 ते संध्याकाळी 11.
सकाळी 11ला सुरू होतं.
हो.
बरं, बंद वगैरे कधी असतं काय?
बंदच काही नाही, जर अचानक काही काम निघलंच घरगुती तर मग
बर, म्हणजे असं समजा एकादश काही चतुर्थी असं काय असं?
एकादशीला आपलं पूर्ण व्हेज असते.
पूर्ण व्हेज?
पूर्ण व्हेज.
पण हॉटेल सुरू असतं?
हॉटेल सुरू असतं.
बघा, नोंद घ्या मित्रांनो, हे पण हॉटेल एकादशी दिवशी. तर मित्रांनो पहा की हे जे हॉटेल आहे एनी टाइम चालू आहे, तुम्ही कधी या, 11 ते रात्री 11 पर्यंत ह्या हॉटेलचं म्हणजे जे खाण्याचे मेनू आहे तुम्हाला भेटतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुठल्याही वारी हॉटेल बंद एकादश असन किंवा आपला जे हिंदूचे सण असतात, जे उत्सव असतात त्या दिवशी तुम्हाला फक्त इथं व्हेज खायला भेटतं. आणि विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये कुठलंही मद्यपानाला इथं मनाई आहे, इथं दारू वगैरे काही भेटत नाही, बाहेरून आणून सध्या इथं प्यायला जमत नाही. काय सांगता आणि कसं आहे तुमच्या हॉटेलचं सिस्टम सांगा एकदा.
आपल्याकडे दारू, सिगारेट, गुटखा हे कुठल्या प्रकारात भेटत नाही. ग्लास पण आपण देत नाही, ग्लास नाही ठेवतच नाही आपण.
म्हणजे
दारू जर आणली कोणी तर त्याला आपण बसून पण देत नाही.
जेवण पण देत नाही?
नाही, जेवण पण नाही.
बघा, फक्त जे म्हणजे हा हा फॅमिली वगैरे सगळं.
कारण आपल्याकडे फॅमिली येते ना. आपल्याकडे फॅमिलीचे दोन चार टेबल येतात ना दिवसात.
हा हा
म्हणजे त्रास होतो. बाहेरून जरी आणले तर त्रास होतो. आपल्याकडे नसले तरी बाहेरून जरी आणले तर त्रास होतो.
म्हणजे बाहेरून काही आणून इथं भेटणार नाही?
नाही.
बघा मित्रांनो, एवढं
आणि फॅमिलीसाठी जर फॅमिली सोबत असेल तर आपली व्हेज थाळी 250ची फक्त 221 रुपयाला भेटेल.
म्हणजे ती पण ऑफर आहे तुमच्या?
ती पण ऑफर आहे. फॅमिली सोबत जर असेल तर 221 रुपयाला.
बघा, त्यामध्ये पण त्यांनी थोडं म्हणजे हे दिलेलं फॅमिलीसाठी एक सूट दिलेली आहे.
फॅमिलीसाठी.
221 रुपयाला थाळी भेटते. आणि इथं जर तुम्ही पाहिलं, एकदम प्रशस्त वातावरण आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये रोडच्या लगतच हे हॉटेल आहे. इथं तुम्ही येऊ शकता आणि मस्त जेवणाची टेस्ट घेऊ शकता. तर अजून काय सांगता की तुमच्याकडं लोकांनी ही जी थाळी आहे, हे तर ऑफर तुम्ही ठेवलीच, पण तुमच्या ह्या थाळीमध्ये हे जे शेरवा वगैरे दिसतो, ह्यामध्ये काय खासियत आहे की लोक एवढं आवडीने तुमच्याकडे पहिल्यापासून गर्दी आहे?
हे आपला घरगुती मसाला आहे काळा.
काय घरगुती म्हणजे ना, आता प्रत्येक जण घरगुती सांगतं, घरगुती म्हणजे नेमकं काय?
काळा मसाला आपल्या घरी मिरच्या भाजून, कांदा भाजून.
तुम्ही घरीच सगळं?
घरीच. काळा मसाला तर आपण घरीच म्हणतो.
बाहेर मार्केटमधून?
मार्केटमधून बाकीचे तर सगळे जाणतात ना.
हा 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 हा
हे तुम्हाला घरकुल असेल, सुहाना असेल, अंबारी असेल, हे तर प्रत्येक जण घरी पण वापरतोय.
हा, हे जे काळा मसाला विशेष म्हणजे तुम्ही घरी केलेला आहे.
घरचं.
बरं, तुमच्याकडे ह्या थाळी व्यतिरिक्त अशी एखादी कुठली आहे का की व्हेज मध्ये, नॉन व्हेज मध्ये लोकांची जास्त मागणी आहे?
आपल्याकडे पनीर.
पनीर अंगारा किंवा
पनीर मसाला आणि पनीर टिक्काला भरपूर मागणी.
पनीर टिक्का, पनीरचा पदार्थ जास्त लोक बर, आता
हो, आपल्याकडे पनीर आहे. आणि मेथी एक विशेष म्हणजे आपल्याकडं मेथी आपल्याला दर दिवसची 25 ते 30 जुड्या लागतात मेथीची.
असं आहे का?
हो.
बघा मित्रांनो, यांच्याकडे मेथी पण भारी भेटते. मेथीची भाजी जर तुम्हाला
शेवगा तुम्हाला चिकन पेक्षा पण नंबर एक भेटतो.
शेवगा पण?
हो, चिकन पेक्षा, व्हेज नॉन व्हेज पेक्षा चिकन तुम्हाला ते शेवग्याचं शेवगा एक नंबर.
म्हणजे ज्यांना जे नॉनव्हेज
ज्यांना नॉन व्हेज खात नाही त्याला शेवगा, मेथी, पनीर ते सगळं तुम्हाला जे लागेल ते. शेवगा तर तुम्ही नॉन व्हेज पेक्षा मेथी आणि शेवगा एक वेळ जर खाल्ला तर माणूस येतोच आपल्याकडे परत.
100% पुन्हा रिटर्न बर, तर मित्रांनो, ज्यांना व्हेज खायची आवड आहे, नॉनव्हेज खात नाहीत, त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं एकदा या आणि इथली चव चाका.
येणार येणार.
आता आपण पण इथली चव बघणार आहोत. बऱ्याच वेळ झालाय आपण त्यांची बाईट घेतोय. आता हे एवढं मोठे मेनू मांडल्याच्या नंतर कुठलाही नॉनव्हेज खाणार आहेत इतक्या वेळ दम धरू शकत नाही. आता ह्याचा असा सुगंध सध्या इथं दरवळत आहे. त्याच्यामुळं मित्रांनो, आपण आता ही थाळी टेस्ट करूया. ही खरंच ह्यांनी सांगितल्याप्रमाणे हे थाळी आहे का बाबा? घरगुती मसाले यूज करतात, सगळ्या गोष्टीत वास तर भारी येतोय. आणि इथं मित्रांनो, अजून एकदा इथं व्हेज थाळी जर तुम्ही बघितली, व्हेज थाळीची सिस्टीम बघा. व्हेज थाळीमध्ये इथं तुम्हाला राईस आहे जो की म्हणजे आपला डाळ राईस.
डाळ
आणि इथं मंचुरियन मध्ये तुम्हाला दिसतंय, इथं तुम्हाला मटकीची भाजी आहे आणि त्यासोबत ह्या मंचुरियन सोबत इथं सॉस वगैरे दिलेला आहे. एक पापड आहे, कांदा, लिंबू, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत. इथं नक्कीच तुम्ही या हॉटेलला व्हिजिट करा. आता आपण पाहूया या हॉटेलची ही थाळी जी आहे, थाळीची सिस्टीम, थाळी कशी आहे, काय आहे, टेस्ट पाहूया. तर मित्रांनो, ही जी थाळी आहे आता आपण टेस्ट करणार आहोत. हे रस्सा जे बघा तुम्ही, रस्सा सगळ्यात आधी सगळ्यात महत्वाचं हे काळ्या मसाल्यातला हा रस्सा बघू शकता मित्रांनो. हे रस्सा बघा, म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे हा रस्सा आहे. हे बघा रस्सा मस्त झणझणीत अशी तर्री, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आता आपण या रस्सा जो आहे टेस्ट करणार आहोत. चव मित्रांनो अशी अप्रतिम अशी चव आहे मित्रांनो ह्या रश्श्याची. आणि आता आपण हे पाहूया, हे जे आहे सुक्कं चिकन आहे जे की फ्राय मध्ये बनवलेलं. हे बघा, फ्राय मध्ये बनवलेलं चिकन आहे. ह्याचं पण मस्त काळ्या मसाल्यामध्ये बनवलेलं आहे. ह्याची पण टेस्ट अप्रतिम आहे, जसं त्यांनी सांगितल्याप्रमाणे एकदम जबरदस्त. खरंच मित्रांनो, बरेचसे आपण हॉटेल पाहतो, बऱ्याचशा हॉटेलवरती जी जेवणाची टेस्ट असते सांगितल्याप्रमाणे भेटत नाही. आणि इथं जसं त्यांनी सांगितलं तसं आपण एक एक गोष्ट इथली टेस्ट करतोय, त्याचं मी तुम्हाला फीडबॅक देतोय ती कशी आहे. तर मस्त आहे मित्रांनो. आणि हे तुम्ही जर पाहिलं इथं सुक्क, हे बघा मित्रांनो, सुक्क शिजलेलं बघा कसं शिजलंय, एक नंबर. आणि भाजीमधलं जर चिकन तुम्ही पाहिलं, हे दाखवा एकदा भाजीमधलं चिकन बघा, हे काय जबरदस्त आहे हे नळीमधला. एकदम जबरदस्त मित्रांनो खरंच. आता ही जी रोटी आहे तिथं तंदूर रोटी मित्रांनो, विशेष म्हणजे तंदूर रोटी. आता पाहूया आपण रशाची टेस्ट आपण घेतली, पण ह्याच्यासोबत कशी लागते जरा पाहूया. मस्त असं चुरायचं एकदम रांगड्या पद्धतीने, त्याच्यावरती असं लिंबू वगैरे आणि इथं त्यासोबत कांदा, टमाटर दिलेलं आहे आणि काकडी पण दिलेली मित्रांनो, काकडी पण पाहू शकता. तर अशा स्वरूपाचं हे थाळी आहे.
जेवणासोबत ह्या नॉनव्हेज सोबत जर असा कांदा असेल, कांदा पण बघा मित्रांनो, असं मस्त ह्याला असं म्हणजे चिरलेली सिस्टीम बघा, कसं गोल पर असा गोल चिरलेला आहे, त्यामुळे भारी लागतो. खरंच सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकच नंबर. जी क्वालिटी आहे ना, ती क्वालिटीला चॅलेंज नाही. तर मित्रांनो, तुम्ही नक्कीच या हॉटेलला जर तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही खरवंडी जो रोड आहे, नवगण राजुरीपासून खरवंडी, जो की राष्ट्रीय महामार्ग 361 या रोडवरती हे हॉटेल आहे, शिवसाई हॉटेल, जे की खलापुरी आणि जाम या गावाच्या मधोमध रोडच्या लगतच आहे. तुम्हाला असं इथं आल्याच्या नंतर मस्त जेवणाचं जे आस्वाद आहे घेण्यासाठी तुम्ही इथं नक्कीच व्हिजिट करू शकता. मी तर सांगन 100% तुम्ही जर या शिवारामधले असताल किंवा ज्यांना नॉनव्हेज आवडतं ते नक्कीच या हॉटेलला व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा जो शिवसाईचा हॉटेलचा व्हिडिओ आहे तुम्हाला कसा वाटला, इथली टेस्ट ज्यावेळेस तुम्ही इथे येताल त्यावेळेस नक्कीच आम्हाला कमेंट आमच्या कमेंट बॉक्समध्ये करा की खरंच इथलं जेवण भारी आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, जो की फूड ब्लॉगचे आपण स्पेशल एपिसोड पाहत असतो त्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.